नमस्कार प्रेक्षकांनो, tejashree Pradhan ही एक अ- सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणून आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये ओळखली जाते आणि आता तिची premachi goshta ही मालिका प्रचंड गाजली जाते, प्रचंड सर्वांना आवडते. premachi goshta ही मालिका जी आहे त्यात मुक्ताची भूमिका, सागरची भूमिका ही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. परंतु हे सगळं पसंतीस चालू असताना जे आहे ते मुक्ता म्हणजेच मुक्ताची भूमिका साकारणारी tejashree Pradhan, आपल्या सर्वांची लाडकी tejashree Pradhan मालिकेतून निरोप घेते. तर याचं कारण देखील पुढे स्पष्ट झालेलं आहे. तर याचं कारण काय आहे, तर याचं कारण म्हणजे तेजश्री जी आहे ती नवनवीन प्रोजेक्ट्सवर काम करत असते आणि त्यामुळे तिला प्रत्येक प्रोजेक्टला टाईम देताच येत नाही. त्यामुळे तिने आता हा जो प्रोजेक्ट आहे तिच्या हातातला म्हणजेच premachi goshta ही मालिका तिने सोडलेली आहे आणि त्याचमुळे मालिकेत दिसणार नाही आहे. याचं मोठं कारण हेच आहे की तिचे खूप सारे प्रोजेक्ट्स कायम दरवर्षी काहीतरी नवीन नवीन येत असतात आणि त्यामुळे तिला टाईम भेटत नाही आहे. तिला दुसऱ्या प्रोजेक्ट्सवर देखील काम करायचं आहे, त्यामुळे ती ही मालिका सोडत आहे. तर तुम्ही हिला मिस कराल का मुक्ताच्या भूमिकेत, ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.